किरकोळ कारणावरून नेहमी घरात वादावादी करून घरातल्यांना शिवीगाळ करून भांडण करणाऱ्या तसेच सतत दारू पिऊन त्रास देणाऱ्या व आवडीची भाजी केली नाही या किरकोळ कारणावरून पत्नीस व मुलीस मारहाण करणाऱ्या 45 वर्षीय व्यक्तीचा कुटुंबातील सदस्यांनी संगनमताने खून केल्याची घटना सवारवाडीत कडवे बुद्रुक, तालुका पाटण येथे उघडकीस आली असून या प्रकरणी पत्नी, मुलगा, मुलगी यांच्यावर उमरज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शनिवार दिनांक 26 जुलै रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. रमेश कोंडिबा खरात, वय 45, राहणार सवारवाडी, कडवे बुद्रुक, तालुका पाटण असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी मुलगा हरीश रमेश खरात, वय 22, पत्नी लक्ष्मी रमेश खरात, वय 42, दोघेही राहणार सवारवाडी, तसेच अश्विनी उमेश शिंदे, वय 24, राहणार नागठाणे, तालुका जिल्हा सातारा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयितांनी रमेश खरात हा दारूच्या व्यसनी होता व तो किरकोळ कारणावरून नेहमी घरात वादावादी करून त्यांना शिवीगाळ करून भांडण करत होता. तसेच त्याने 25 रोजी रात्री त्याच्या आवडीची भाजी केली नाही या किरकोळ कारणावरून पत्नी लक्ष्मी खरात व मुलगी अश्विनी शिंदे यांना मारहाण केली होती. त्यामुळे त्याच्या रोजच्या त्रासाला कंटाळून तिघांनी संगनमताने मारहाण करून खून केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.